नमस्कार सातारकर, मी गणेश वाघमारे, युवा ग्रामविकास सामाजिक सेवा संस्थेचा संचालक अध्यक्ष. आपल्या युवाग्राम सामाजिक संस्थेला यावर्षी 13 वर्ष पूर्ण होत आहेत. शिक्षण, आरोग्य, पर्यावरण, उपजीविका, कौशल्य विकास आणि रोजगार आणि पर्यावरण या विविध विषयांमध्ये संस्था गेली 13 वर्ष सातत्यानं काम करत आहे. सातारा शहरातील झोपडपट्टी एरियामध्ये शिक्षण, आरोग्य आणि महिला बचत गटांच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणावरती आपलं फोकसली काम चालू आहे, पर्यावरणावरही काम चालू आहे. यावर्षी 13 वर्ष पूर्ण होत असताना आपण सातारमध्ये सातारकर रसिकांसाठी, काव्य रसिकांसाठी खास मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा या कवी आणि लेखक अनंत राऊत सर यांच्या काव्य मैफिलीचं आयोजन केलेलं आहे. तर या कार्यक्रमाला आपण सातारचे सर्व सजग नागरिक, सातारकर आणि काव्य रसिक सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित राहावे एवढी एक विनंती करतो. त्याचबरोबर या काव्य मैफिलीमध्ये वास्तवाची परिस्थितीचं भान करून देणारे दंगलकार नितीन चंदनशिवे आणि मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा फेम अनंत राऊत हे दोन दिग्गज कवी जे आता महाराष्ट्राच्या सोशल मीडियामध्ये ट्रेंडमध्ये आहेत आणि त्यांचा फॅन फॉलोअर जास्त आहे, ते आपल्या सातारमध्ये पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या कार्यक्रमासाठी येत आहेत. त्यामुळं सातारकरांसाठी खूप मोठी काव्य मैफिलीची मेजवानी आहे आणि सर्व सातारकर दिनांक 12 जून 2024 रोजी बुधवारी सायंकाळी ठीक 4 वाजता शाहूकला मंदिर येथं मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशी विनंती करतो. युवाग्राम संस्थेच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं LIC, bank of Maharashtra, त्याचबरोबर वेगवेगळ्या सामाजिक संस्था आणि अकॅडमी जोडलेल्या आहेत. त्याच पद्धतीनं आपणही या कार्यक्रमाला आणि संस्थेला शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे एवढी विनंती. सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. धन्यवाद.